तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत आपलं पंजाबची गाय आता सध्या किती दूध देते. आता आपल्या सगळ्या व्ह्युअरला माहिती आहे आपण गाय वगैरे आणली पंजाबहून, पण जे कोणी नवीन असेल त्यांना मी सांगतो की आता ह्या गाईला आपल्याकडे आणून दहा महिने झाले आणि आल्यानंतर ही आपल्याकडे एक महिने खाली झाली ती आणि आज हिला वेवून समजा नऊ महिने कंप्लीट झाले. आता हिचा एक महिना बाकी आहे, आपल्याला ड्राय करायचा आहे, म्हणजे आज रोजी सहा महिन्याची गाभण आहे. तर आज आपण बघणार आहोत का ज्या ब्रीडिंगच्या गाई ज्या चांगल्या क्वालिटीच्या आहे त्या किती दूध देत्या ड्राय पिरियड पर्यंत, आणि त्यामुळे आपण दुग्ध व्यवसायात चांगला नफा पण कमवू शकतो. तर आपण आज तेच बघणार आहे की आपली ही जी गाय आता पंजाबची सहा महिन्याची कंप्लीट गाभण आहे आज रोजी, तर आपण बघूया आज किती दूध देते ती. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. मित्रांनो आता आपला चारा वगैरे टाकून झालेला आहे. हा मुरघास आहे, आपण कंचा सगळं मुरघास केलेला आहे, तुम्ही बघू शकता, एकदम चांगला आवडीने खात आहे. तर मित्रांनो आता जे पण आपली नवीन वर आहे ही कालवड आहे, ही आपल्या पंजाबची गायने दिली आहे. आता सध्या सगळे गाई वगैरे बांधून ठेवले आहे कारण मिल्किंग वगैरे चालू आहे. कालवड कशी नक्की कळवा मला प्रोग्रेस वगैरे. आता आपली आठ आठ साडेआठ महिन्याची कंप्लीट झालेली आहे कालवड, तिला आपण काप ग्रोवर टाकलेले आहे. तर जसं मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपली मिल्किंग चालू झालेली आहे. आता आपण मशीन लावलेले आहे, साधारण आपलं तीन ते चार मिनिटामध्ये दूध निघून जाईल.
जवळ येऊन दाखव थोडं. हा, थोडासा येऊन हे दाखव हे हे असं.
तसं मित्रांनो आता आपलं जवळपास दूध काढून झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी दूध किती निघलं काय निघलं. तर आपलं दूध काढून झालेलं आहे मित्रांनो, मला दाखवतो मी एकदा मशीन बंद करतो किती दूध निघलं काय निघलं.
तर आता दूध निघाले आपलं. मला दाखवतो किती दूध देते सध्या काय.
जवळ या ना, हे दाखव टाक. तर मित्रांनो आता आपलं दूध काढून झालेलं आहे, तुम्हाला ही सात लिटरची कॅन आहे, तुम्हाला दाखवतो मी ओतून सध्या किती दूध चालू आहे काय.
म्हणजे आता मित्रांनो तुम्ही बघू शकता सात लिटरची कॅन पूर्ण भरलेली आहे. जवळपास अर्धा ते पाऊण लिटर दूध याच्यामध्ये आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपण दूध वगैरे काढून दाखवलं. आपल्या गाईनं जवळपास साडेसात ते पावणे आठ लिटर दूध दिले. तुम्हाला सांगितलं मी सहा महिन्याची गाभण आहे ती, त्यामुळे म्हणतो ब्रीडिंग वरच्याच गाई घ्या, चांगल्या क्वालिटीची गाई घ्या, कारण ह्या गाईचं वैशिष्ट्य तेच राहतं ब्रीडच्या गाईचं, जास्त काळापर्यंत दूध देतं आणि जास्त दूध देतं. हाच फरक आहे मित्रांनो की ज्या ब्रीडिंगच्या गाई आहे त्या जास्त काळापर्यंत दूध टिकून ठेवण्याची क्षमता जास्त असते त्यांची. भविष्यात तुम्ही जेव्हा आपण दुग्ध व्यवसाय करशाल, जेव्हा आपण सिमन भरवशाल गाईला, तर चांगल्या क्वालिटीचं सिमन भरवा आणि उच्च प्रतीच्या कालवडी तयार करा, त्यातच आपलं भविष्य आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जे कोणी नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रापर्यंत शेअर करा. तर चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओ.